नमस्कार मंडळी, जन्म दाखला शोधत असाल किंवा काढायचा प्रयत्न करत असाल, तो कुठे भेटतो? तुम्हाला फक्त आणि फक्त या ठिकाणी भेटेल. तुम्ही CSC centre असो, महा ई सेवा केंद्र असो, तहसील असो, तलाठी आप्पा असो, यांच्याकडे तुम्हाला दाखला मिळणार नाही. तुम्हाला फक्त दोनच ठिकाणी जन्मदाखला मिळू शकतो, तेही कुठे आपण बघूया. ते तुम्हाला प्रश्न पडला आहे की मुख्यमंत्री माझी ladki bahin या योजनेसाठी लागणारा जन्मदाखला कसा काढायचा, तर ही पूर्ण स्टेप बाय स्टेप आपण बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओवर शेवटपर्यंत बघत राहा. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा जन्म कुठे झाला हे आपल्या वडिलांना, मम्मीला विचारायचं आहे. जर तुमचा जन्म सरकारी दवाखान्यात झाला असेल किंवा PSCला झाला असेल, प्राथमिक आरोग्य केंद्रात किंवा घाटीसारख्या ठिकाणी, प्रायव्हेट ठिकाणी, तर त्याची नोंद तुम्हाला तिथं होते, तुमचं रजिस्ट्रेशन तिथं होतं. मात्र कालांतराने काय होतं की तुम्ही जो डिस्चार्ज पेपर घेता डिलिव्हरी झाल्यानंतर, तो डिलिव्हरी चार्ज पेपर किंवा एका महिन्याच्या आत ग्रामपंचायतला तुमचा जन्म झाला हे मम्मी पप्पांना सांगायचं आहे ग्रामपंचायतमध्ये जाऊन. मग तुमची तिथं नोंद झाल्यानंतर, तुमची नोंद जर समजा तुम्ही जन्मले घरी, तर तुमची नोंद तुमच्या ग्रामपंचायतला होईल. ग्रामपंचायत काय करेल, मग तुमची नोंद ऑनलाईन टाकून देईल. मग तिथं तुम्हाला ती प्रोसेस राहील सिबिल पोर्टलवर. मग तिथून ते ग्रामपंचायतचे जे अधिकारी राहतात ते तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं 15 वर्षानं, 10 वर्षानं ते तिथं काढून देतील. किंवा घाटीसारख्या सरकारी दवाखान्यामध्ये कोणत्याही तुम्हाला डिस्चार्ज पेपर दिला किंवा आधार कार्ड तिथं जमा करावं लागेल. मग तुम्हाला तिथूनसुद्धा सरकारी दवाखान्यातून तुम्हाला डिस्चार्ज पेपर मिळू शकतो. मात्र याचे काही अटी नियम असतात. जर तुम्हाला सरकारी दवाखान्यातून जर पाहिजे असेल तर ते तुम्हाला तिथं नोंद करावं लागते. तुम्हाला लगेच जन्मदाखला मिळत नाही. मग ती नोंद केल्यानंतर, अर्ज दिल्यानंतर ते तुमच्या संबंधित ग्रामपंचायतीला पाठवतात. मग ग्रामपंचायतचे अधिकारी ठरवतात की तुम्हाला जन्मदाखला कशासाठी लागतो, कोणत्या कामासाठी लागतो. मग तुमचे ते आधार कार्ड घेणार, फक्त तुमच्या दोनच व्यक्तींना देणार, एक तुम्ही स्वतः, तुमचे वडील किंवा आई, या तिघा मिळूनच ते जन्मदाखला देता येतो. बाकीच्या इतरांना मात्र देता येत नाही. त्यासाठी तुमची नोंद होणं गरजेचं आहे, ग्रामपंचायत असो की सरकारी दवाखान्यामध्ये, इथंच तुमचा जन्मदाखला निघतो. केंद्र शासनाचे जे सिबिल पोर्टल आहे ते नवीन लॉन्च झाल्यामुळं असे अनेक प्रॉब्लेम्स येत आहे. त्यामुळे हे जन्मदाखला काढताना, birth certificate काढतानाही खूप हे birth certificate काढण्यासाठी खूप व्यत्यय येतो आहे. त्यामुळे नवीन साईट लॉन्च झालेली, मात्र त्याच्यामध्ये जे ऑपरेटर असतात ग्रामपंचायतमधले त्यांना अद्यापही काही त्यामधलं आणखीन समजले नाही, त्याचा अभ्यास नाही. त्यामुळे तुमचा जन्म दाखला काढण्यासाठी उशीर होऊ शकतो.